आता कुठे चालले? चला चला चला. होय तर काची लागतात मला पायात.
अंदर जमता?
श्रीला नाही जमत.
हा, ढकला ढकला ढकला. हे लोटा, तुम्ही काय मजा करू गेलास का?
तुम्हाला चढताय ना.
चल, ढकला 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 ढकला. लागली लागली लागली.
हा तर मंडळीनो काय म्हणत होतं आता, <clears throat> scuba डायव्हिंगसाठी आम्ही आता बोटीत बसलो आणि स्कुबा डायव्हिंगसाठी जात होतो. पॅरासेलिंग करून झाला. पॅरासेलिंगमध्ये खूप मजा आली. खूप उंचावरनं भरपूर मोठं समुद्र आम्ही बघितलो आणि स्कुबा डायव्हिंगसाठी आम्ही निघालो. पण भीती तर वाटत होती. खोल समुद्रात माका तर भीती वाटता, पण म्हटलं चला आज आपण अनुभव घेऊयाच म्हणून गेलो. पण ना स्कुबा डायव्हिंगसाठी एकदम खोल समुद्रात गेल्याच्या नंतर ना एवढो एवढो तुमका सांगू प्रेशर कानावरती येता ना की कान एकदम ना गच्च होऊन जातात. म्हणजे जसे जसे खोल जातालत ना तसे तसे कान एकदम गच्च होतात. तो अनुभव मी घेतलाय तर खूप भारी वाटला. त्याच्यानंतर मयुरीन काय करू नाही पुढे तुमका समजताला त्याच्यात. आणि काय सांगू, तुम्ही आता बघा, मी सगळं सांगितलंय तर व्हिडिओत काय मजा रवतली नाही, त्यापेक्षा तुम्ही बघा काय काय मजा केली ती. आणि ह्या समुद्राचं पाणी एवढा भारी होता ना, तर आता डुबाकल्याशिवाय समजायचा नाही. चला.
ओय श्री बघा.
पाणी कमी झालं का?
डॉल्फिन आले की डॉल्फिन?
बघतो खाली जाऊन विचारतो आले. हे बघा, पेवाक उतरले श्री.
पाणी थंड आहे, पाणी थंड आहे.
इधर चालू आहे खाली. तुमका स्विमिंग करू ते करा हो.
मी
सोड सोड, ऑटोमॅटिक करा ना.
मला मला उडवून जातो.
सोड.
अरे.
सोडा. हा, ऑटोमॅटिक तरंगणार.
नाही जाणार खाली.
काहीच करू नका, शांत राहा.
शांत राहा. नाही
अरे पाय तर खाली सोड पण.
सोड, मला कुठे पकडते पण.
हा, अशीच राहा, अशीच राहा, शांत राहा.
हा, ऑटोमॅटिक तरंगणार.
माका उडवून घालतात.
हे बघ, असे असे.
हे बघा, पाण्यात कसे पेवतात ते. आणि तिकडे एक गाजर रडू.
Bye bye bye.
Bye bye. अरे, किती घाबरत. मी तू त्या होडीत जा.
अरे भेटो, मला पण मजा करू दे ना. तुलाच पकडून जाऊ काय मी? नाही, ते करतातच ना ते काम. अरे ते करतात. अरे थांब, मला बुडव.
पाय लाव, पाय लाव खाली. हा म्हणजे.
हे बघा.
हा, अशी उभी राहा ना शांत.
हा. ये ना, जाऊया.
हा.
चल मग.
मग आता हात मार फक्त. ए, काय मान दाबली नाही कोणी तुझी अशी. थांब, थांब, उलटी होणार हा, उलटी होणार.
एकदा स्वतःच्या कॉन्फिडन्स वर बघ.
ए, येवा सगळ्यांनी.
होय, तुमचे व्हिडिओ कोण काढताला?
व्हिडिओ बंद झाले. माझ्या याच्यात काढ ना एक फक्त.
तू इतक्या लांबके इतकुस दिसत.
अजिबात हलू नको, अजिबात हलू नको, हात सोड. अजिबात हलू नको. पाठी टेक, पाठी टेक, पाठी टेक, टेक पाठी. अजिबात हलू नको. अरे हलू नको. हा, मी आहे इथे. हलू नको, हलू नको. अरे हलू नको सांगतो आहे. हलू नको अजिबात. अरे पण ओढून तसे नको.
टायर दे.
हो, टायर म्हणजे खाली जाऊन दे.
नाही, तो सर्वात चांगला तरंग.
तो आहे गाया. अरे पण ह्या माका बुडवता.
इथं जवळच कर.
अरे पण मला दिसत नाही.
ए बाबा, ए तिथं जॅकेट धरून ठेव.
हे बघ, हे बघ मयुरी, अरे हात मार, हात मार. हे बघ, असे हात मार ना.
मी खाली उतरते.
असे हात मार ना.
खाली उतरायचं काय नाही. अशी सोडून, पाय सोडून खाली उभी राहा. थांब, तू मला वाकडी तिकडे कर.
झेंडा कसा फडकतोय बघ.
याची चावी बंद करा. सोड सोड.
एक काम कर, होडीच्या जवळ ये नाही बघ. ये या टायरला धरून बघ जमतं का? इथे इथे.
अशी राहा, अशी राहा.
इव.
अशी राहा इथं. येऊ घरात राहा.
इव.
यू करत राहा यू.
लाटा येणार.
जंटे जंटे.
आणि बघा होडी आलेली आहे.
काही नाही होणार हो, पडून राहा.
भीती घालवायची असेल तर जॅकेट घालायची, उड्या मारायची.
हा बेडवर झोपतो रे.
ए आता होडीपासून लय लांब गेलास हा, होडीपासून लय लांब गेला.
झोप तू आणि
झालं.
डोकं टेकव. हाय मी हाय. अरे डोकं टेकव ना. मग ती स्कुबा कशी करणार रे?
टेकव, डोकं टेकव पुढे.
थांब, उठू नको आता, बॅलन्स होते.
तशीच राहता रातभर.
कुठे कुठे पुढे पुढे जाणार तशी.
व्हिडिओ करतो.
हसलो हसलो.
ए केंड मासो खाया.
हवा गेली, हवा गेली. मी तिकडे अहमदाबादला.
त्यांना वेळ अजून.
एवढा लांब नको, इकडे ये.
मोबाईल देतो.
ये, ये, सर्वेश.
हो येणार आहे. यांचा जरा व्हिडिओ घेऊया. हे बघा स्विम करतायत एकदम रिलॅक्स.
तिकडे जाणार. थांब, मी तिकडे जातो, थांब.
ए किती लांब गेला ते बघा, ते एकदम लांब गेले.
माझा हात घालतात काय? फोटो काढत थांब, झोपतो.
ये ना मोबाईल पडलो.
तिकडे दाखव बट्टी, तिकडे दाखव.
गेली.
हा ना, आता काय बुडणार कोण बुडतंय उगाच.
काही केलं तरी जाणार नाही खाली.
इकडे बघ, फिरव सांगते आता.
इंग्रजांच्या अवलाद. ए इंग्रजांच्या अवलाद.
हलू नको हात पाय, निवांत पडणार.
फ्री आहे का? ट्रेनिंग फ्री आहे. आमच्या बायकोला पण घ्या ना. ए, इकडे जायचंय.
श्री बोल, श्रीचं काय माझ्या येईल.
हो. हा.
ए, श्रीच्या मोबाईलात फोटो काढ.
हे तो किती लांब आणि पोर्ट्रेट बघा त्याचा. ओके.
काय काय करायचं?
व्हिडिओ का मध्ये?
ओके करायचं.
प्रॉब्लेम
ओके. हे बघा, श्री आता पाण्यामध्ये उतरत आहे.
लगेच वर येऊ भेटा ना.
चला चला तर मग.
चला तर मग पाण्यामध्ये.
ये वंदर वरी.
चला आता आपला नंबर.
वरी ये, वरी ये तू आधी.
तो वर नको कशा.
तर आता मंदारला जॅकेट बांधतोय संकेत. वेट.
वेट काहीतरी अडकायचा नाही ना खाली, खडका विडका.
चला उठा, चला.
चला चला गाईस.
रिकामी करा.
हो, शिडी लागेल ना ती तिकडे त्या साईडला जमलेली आहे, लागेल पायाला.
पाण्यात राहा, पाण्यात राहा, फ्लोट करून.
आता मंदार पाण्यामध्ये उतरत आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा मंदार.
एक काम करा, हे गायला घाला, गायला घाला पाय.
Are you ready?
आणि हात वरती करा, दोन्ही पण वरती. काय नाही जा.
हा. आता कुठे जाऊ शकता.
माझं घालून दे.
हा, हे बघा, आता स्कुबा डायव्हिंगसाठी सर्व रेडी आहेत. आणि अजून सुद्धा घाबरतायत. हा रीना, माहित आहे आम्हाला तू आहेस ती. हे बघा, मंदार आता जात आहे अंडर वॉटर. हे बघा.
कोरल लागला असेल म्हणतोय.
कोरल लागला.
होय, काहीतरी पाय मारले नाही असतं.
हा.
काय नाही, काय नाही.
हे तू खाली उतरत होता ना, म्हणून उतरलाय खाली.
हा, बँक या लावतोय.
मंदारला जाऊ दे पहिला.
ही तर मजा घेता वाटतं, गायबच झालं. ती गेला. ड्रायव्हर होय तुमका?
हे बघा.
ए भाई, मास.
ड्रायव्हर होय काय?
मांस दे का, मांस दे. हा संकेत मंदारला मांस घालतोय बघा.
पुढं कसं जायचं तेवढं सांगा डायरेक्ट.
नाकान नाकान नाही घ्यायचं, तोंडात नाकान घेतो.
समजलं?
असं असं करा, असं कर कर, प्रॅक्टिस कर.
इथे ब्लॉग मध्ये आवाज येत आहे.
सॉरी ब्रो, कट करून टाक.
तेव्हा मला नाही जायचंय.
कोण जायचंय?
वहिनी.
जायचंय सर्वांना.
चला आता मंदार रेडी आहे बघा. बंटी.
बंटी जरा जावन स्लो आहे.
चला, बंटीला चांगलं वाटतं म्हणून त्याने चांगली याची साईन दिलेली आहे आणि चालला मंदार आता बघा.
खूप आग होती. कशाने असं होतं? काय झालं सांगू का मला काय झालं? तर एका ठिकाणी पाय लागल्यासारखं झालं आणि खूप जोरात.
हे बघा, मंदार आता स्कुबा डायव्हिंगला चालला अंडर वॉटर.
अहो, इकडे नका ना ढोकलू एवढ्या एवढ्या प्रश्नांकडे, तिकडे कुणीच नाहीये.
कुठं?
इकडे जायचंय मला शिडीकडे.
मानसी, एक मानसी.
ते कसं येऊ आता?
मानसीला काय होतंय का?
हे बघा, पाण्याच्या खाली चालला मंदार.
जेलीफिश असा का?
पायाला लागलं सारखं वाटतं.
मला बघू दे काय झालं.
हा, डॉक्टर येत आहेत.
आपण यायचे बरं का.
डॉक्टर येत आहेत.
डॉक्टर
आता काय करायचं त्याला?
ते डॉक्टर येतात ना, ते काय सांगतील.
बघा, बघा, परत येते फोटो काढायला.
<laughs> हे बघा, मंदार गेलेला आहे पाण्यामध्ये, बघू शकता आता.
वहिनी वहिनी वहिनी.
बघू शकता. वहिनी खय?
काय नाही कुठे.
वहिनी टायर घालून एकटेच. ते बघा, मंदारला घेऊन ड्रायव्हर पाण्यामध्ये गेलेला आहे.
काय वाटतं संख्या?
आणि ओके.
2 मिनिटं आहे.
हा, मग मासे दिसले का?
हे दोघांना
हा, ओके. तर श्री आता आलेला आहे वरती.
कोलगेट लाव जा.
स्कुबा डायव्हिंग करून बघू शकता तुम्ही.
यांका पायाकच पुरं कुठं.
आणि मंदार तिकडे आहे अजून.
काय आलं रे, काय आलं? बॅग बिग घेऊन कुठे गेलेला शाळेत?
कान गच झाले.
काय ना,
होय रे.
मला लय उशीर ठेवलेला ना त्यांनी तरी.
हा,
व्हिडिओ काढला 10-15 मिनिटं.
एक्सपिरियन्स आता सांग तू.
हा, आता कसं एक्सपिरियन्स होता?
कोण जाता रे?
डॉल्फिन आला आणि कानाला चावून तो कपडाक लाल बिल करून काय मारामारी करत होता काय खाली?
वजन काढा बाबा.
हे बघ, हे बघ काय बोलतायत
का
हे सोड, हे बघ त्यांना जेलीफिश.
हा लागली.
मित्रांनो. पाण्यात उतरताना जरा काळजी घ्या. हे बघा दोन पेशंट बसले आहेत जेलीफिश लागून.
कोण जाता?
पेशंट
जा.
हा पेशंट जरा जास्तच मोठा आहे.
हा पेशंट पण मोठा आहे आणि त्याचा आजार.
भारीतले.
पाण्यात गेलात तर अजून थंड वाटणार.
अरे काय नाही होत, जा.
जास्त खारं पाणी आहे.
ते दाखवणार आधी.
हे जा गो जा जा.
गेला जेलीफिश यायला त्यांना माहित असतं, आपल्याला कळत नाही तो.
बस बस.
अरे जा, मग काय उपयोग?
केले ना एवढे राईड बस.
असे त्यांनी टोपण दिले हो इकडं.
वेट नको होते का?
वेट तयार.
चला चल उतर.
उतरा उतरा, खाली उतरा.
माशा मोजून या मयुरी, माशा मोजून ये.
ठीक आहे.
काय थांब ते.
आता काय ते दाखवायच राहा नको.
इकडे
ते का आधी त्याच्यावर पाय मार, त्याच्यावर पाय मार. तो बघ.
हो, इकडे.
म्हणजे मला करून
बरोबर आहे.
ते सरळ टाईट पकड.
अरे ते करतो ते, फक्त घाबरतात ते.
एकदा डोकं बुडवून बघ पाण्यामध्ये, तिथल्या इकडे डोकं बुडव.
अरे पाणी बुडव तिथे तिथे.
डोकं बुडव आणि करून बघ.
अरे तिथे बुडव.
अरे तिथे शिडीला धरून डोकं बुडवून बघ, ट्रायल करून बघ.
बघ, अरे काय नाही होणार.
तिथे करून बघ पाण्यामध्ये डोकं.
पूर्ण पूर्ण आतमध्ये घे ते, पूर्ण आतमध्ये घे.
हा, फक्त खाली बघ, पाण्यामध्ये बघ.
अरे घे. ए ए वरती यायचं तर असं थांब, आता असं नको, तिथे काढणार बाहेर.
हॅलो, अरे वाचले आता रोहित पाक पॅरासिलिंगला पाठवतो तुला कधी अजून येऊक नाही ती.
ते हलवत राहू नको.
येऊक नाही अजून.
तर मंडळींनो, आम्ही आता स्कुबा ड्रायव्हिंग करून ही सिलेंडर पाठीक लावून फक्त फिरान वरती, मान खाली घालूक नाही काय नाही. स्कुबा ड्रायव्हिंग करून आम्ही आता परतीच्या प्रवासात निघालो. आता रात्रीचो काय प्लॅन असा तो यांका माहिती आहे. बघू आता रात्री काय प्लॅन असा तो माहिती नाही आमका. तर चला भेटू आता किनाऱ्याक. थंडी लागता मरणाची. तर मंडळींनो, आम्ही आता किनाऱ्या गेलो आणि खूप भारी वाटला भावाशी.
बोलायचा होता मामा.
हो हो, खूप भारी वाटला, खूप मजा येली. भावाशीन आमका वॉटरचे सगळे म्हणजे सगळे राईड करवल्यान. बनाना राईड, अजून काय काय, jet ski, sleeping bumper, पॅरासेलिंग केलं, त्यानंतर स्कुबा ड्रायव्हिंग केलं.
Jet ski, sleeping bumper, तर आपण पॅरासेलिंग केलं, आणि आता स्कुबा डायव्हिंग.
खूप मजा येली. अख्खो दिवस आम्ही ह्याच्यासोबत घालवलो आणि खूप भारी अनुभव आमका दिलवल्या ना त्यांना. आता आम्ही खंय जातलो?
आपण कोरजाई.
कोरजाईक जातलो, माहिती नाही माका, पण तिकडे जातलो आम्ही. आज नाईट तिकडे काढतलो, चिकन बिकन बनवचा असो सगळं प्लॅनिंग हा. आणि तुमका जर कोणाक मालवणमध्ये इल्याच्या नंतर या सगळ्या गोष्टी करूच्या असतील तर जो खालती दिलेलो नंबर आहे ना, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. भावाची जो नंबर हा, सगळी व्यवस्था एकदम चोख पार पाडता. तर कसलाच टेन्शन न घेता मालवणात येऊन तुम्ही स्कुबा ड्रायव्हिंग करू शकता. जा काय तुमका करूचा त्या भावाशी करून देतलो, नाश्ता करवचा, जेवण खंय करूचा त्या सगळा भारी करून देतलो. ओके, धन्यवाद.
चला.
तर आता आम्ही तिकडे जातो, तिकडे आमका जरा ड्रोन उडवचो हा. त्यासाठी आम्ही तिकडे पळायचो विचार करतो. इन्सान होय दिली आणि हे आमचा ग्रुप होतो, हे आता आमका सोडून चाललो.
चला रे चला.
तर तो इकडे बघ ना, माझ्याकडे कशाला राग देते?
काय यांच्या ग्रुपचं नाव काय?
तर हे तुमच्या ग्रुपचं नाव काय?
चॅनल चॅनल तुमचा असा.
हो, माझा असा.
त्या ग्रुपचं नाव काय?
इव ग्रुप आहे, इव ग्रुप. आता ते दिवसभर आम्ही एकत्र होतो आणि आता हे वेगळे होतात. हेंका वेगळा होता, हेंका वेगळा होता.
आम्हाला बोलवलं नाही यांनी.
आम्ही नाही, आम्ही नाही.
आम्ही बोलवलं, आम्ही बोलवलं.
आम्ही बोलवलं. तर हे अंकिताच्या तिकडे राहावं असत ना, अंकिताच्या तिकडे असत आणि आम्ही आज ना समुद्राच्या मध्ये जागा घेतलेली आहे.
वा वा.
समुद्राच्या मध्ये ता संघा तुमका चुकला.
मध्ये बघतले आता.
या सगळ्या तुमका चुकला. आम्ही ड्रोन उडवून मस्त त्या सांगूचा होता.
नाही.
तर त्या सगळं आम्ही शूट करतलो. तर आमका लवकर लवकर जाऊचा, सूर्य लपाच्या आधी. तर भेटू परत. खूप भारी वाटला, मजा येली.
तुम्हाला आली का नाही माहिती नाही, आम्हाला मजा आली.
ह्याच जरा ह्या कमी आहे, बोलता कमी.
खूप कमी बोलते ही.
बोलली पण माझ्याशी.
ही खूप कमी बोलते.
मी खूप कमी बोलते.
ही खूप कमी ही खूप कमी बोलते, कान दुखले आमचे.
बोलत नाही.
कोणत्या गणेश बुकात कोणतं नाव देऊया?
हिचं कमी बोलते, कान दुखले माझे.
आली ना तेव्हा ही एकटीच लांब होती. आणि सगळे बोटवर आणि हा एका बाजूला.
चला आता आपण भेटूया तिकडे. जरा तयारी करतो मस्तपैकी, सुके कपडे घालतो.
गाडा गाडा घरी चला.